अकोला वाशिम बायपास रोड ते किल्ला चौक पर्यंत सिमेंट कॉन्क्रिटीकरणच्या रस्त्याचं काम गेल्या 2 वर्षापासून सुरू असून या रस्त्याच्या मधोमध काही ठिकाणी काम अजून अपूर्णच आहे. रस्त्यावरील वाडी हमजा प्लॉट येथील नाल्याच्या पुलाचे काम अद्यापपर्यंत झाले नाही, तर त्यामध्ये आता हमजा प्लॉट येथे रस्त्याच्या मधोमध मोठ्या प्रमाणात नाला महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी खोदून ठेवलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे हा नाला त्वरित बुजून नाल्यावरील पुलाचं काम त्वरित करण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते उमेश इंगळे यांनी महानगरपालिका आयुक्त गीता ठाकरे यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. खोदून ठेवलेल्या नाल्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी खूप मोठी अडचण निर्माण होत असून अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे या पुलाचं काम तात्काळ पूर्ण करावे, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा सतीश तेलगोटे यांनी निवेदनातून दिला आहे.
सामाजिक कार्यकर्ता. गेल्या 1 ते 2 वर्षापासून वाशिम बायपास चौक ते किल्ला चौकापर्यंत रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे. या रस्त्याचं काम सुरू असताना या रस्त्याच्या मधोमध जे नाल्या आहे, जसे हमजा प्लाट, भागरतवाडी येथे खूप मोठ्या प्रमाणात जे नाल्या आहे, या नाल्यावर कुठल्या प्रकारचं बांधकाम अद्यापपर्यंत झालेलं नाही. म्हणून आज आम्ही महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देऊन सदर नाल्याचं बांधकाम करून त्याच्यावर उड्डाणपूल बांधण्याची मागणी केलेली आहे, जेणेकरून रस्ता लोकांना येण्या जाण्यासाठी व्यवस्थित सुरळीत राहील. आता गेल्या 15 ते 20 दिवसापासून महानगरपालिकेच्या वतीने हमजा प्लाट येथील एका नाल्याचं खूप मोठ्या प्रमाणात खोदून ठेवलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात त्याचं खोलीकरण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. इथं कुठल्याही प्रकारचे जे वाहन चालक आहेत त्यांना दिशानिर्देश देण्यासाठी कुठल्याही प्रकारचे फलक लावण्यात आलेले नाही. त्यासाठी आज आम्ही महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन दिलं की हे नालीचं काम त्वरित करण्यात यावं व त्याच्यावर उड्डाणपूल बांधण्यात यावा. जर हे काम 15 दिवसाच्या आत झालं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू, असा इशाराही आज आम्ही महानगरपालिका आयुक्त यांना निवेदनाद्वारे दिला. धन्यवाद.